रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर, चाळीसगाव व लासुर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे भाव पुन्हा एकदा सरासरी तीन हजार रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये आज पोहोचलेले दिसून आले. तर मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याचे भाव कसे होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सातशे त्रेचाळीस वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे चारशे एकोणतीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आठशे वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे आठशे बत्तीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे चारशे पंच्याहत्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे पंचवीस रुपयापासून तीन हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार ते तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार चारशे ते तीन हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार चारशे रुपयापासून दोन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर वणी येथे आज सरासरी कांदे तीन हजार एकशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. खाद सरासरी दोन हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे तेहतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोले ते सरासरी कांदे दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला.
गंगापूर येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार चारशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. बादला एक हजार दोनशे पाच रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासुर स्टेशन येथे चारशे बासष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे सत्तावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.